योजनेतनं जी महिला वर्षाला एक लाख रुपयांपेक्षा जास्त स्वतः कमवते अशा अकरा लाख लखपती दिदी महाराष्ट्रात तयार केल्या. पुढच्या काळात पंचवीस लाख करणार आहोत, मग पन्नास लाख करणार आहोत. रविशेठ पाटील, आमची अपेक्षा आहे या पेणमध्ये देखील किमान पंचवीस हजार लखपती दिदी या तुम्ही तयार करा. त्याकरता सगळी मदत जी आहे ती आम्ही तुम्हाला करू. राज्य सरकारच्या वतीनं लेक लाडकी सारखी योजना आणली. घरामध्ये कन्यारत्न जन्माला आलं, जन्माला आली की पाच हजार रुपये, पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये, चौथ्या वर्गात गेली की सात हजार रुपये, आठ अकराव्या वर्गात गेली की आठ हजार रुपये, अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये, असे एक लाख रुपये ज्या घरामध्ये कन्या जन्माला येईल त्या घराला लखपती करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण करतोय. आणि एवढंच नाही, आपण योजना आणली. खरं म्हणजे आमच्या मुलींना शिकवलं पाहिजे ही सगळ्यांचीच इच्छा आहे, पण खासगी कॉलेजमध्ये डॉक्टर बनायचं असेल, इंजिनियर बनायचं असेल, प्रोफेसर बनायचं असेल, वकील बनायचं असेल, दोन लाख फी, चार लाख फी, पाच लाख फी. घरात एक पोरगा असेल आणि एक पोरगी असेल, आई बाप म्हणतात पोराला शिकवण्याची ऐपत आहे, पोराला आम्ही शिकवू. पोरीला म्हणतात बाई तुझं लग्नच करायचं आहे, तू घरी बस, त्या पोरीला शिकवलं जात नाही. आता आम्ही आई बापांना सांगितलं, तुमच्या पोरीला शिकवायला तुमच्याजवळ पैसे नसतील, काळजी करू नका, पोरीचे मामा मंत्रालयामध्ये बसले आहेत, ते तुमच्या पोरीची पूर्ण फी भरतील. आणि आपण निर्णय केला, दोन लाख, चार लाख, पाच लाख कितीही फी असली तरी मुलींची शंभर टक्के फी ही राज्य सरकारच्या वतीनं आपण त्या ठिकाणी भरतो आहोत. आपल्याला कल्पना आहे, आपण मागे निर्णय घेतला आणि एस टी मध्ये आपल्या महिलांना त्या ठिकाणी पन्नास टक्के कन्सेशन दिलं. पन्नास टक्क्यातच आता महिला एस टीत प्रवास करू शकतात. योजना आणली, एस टी महामंडळाचे लोक आमच्याकडे आले, आम्हाला म्हणाले साहेब योजना बंद करा. म्हटलं का बंद करायची? म्हणाले एस टी नुकसानीत आहे, अजून त्या फायदा येईल. आम्ही सांगितलं योजना बंद करणार नाही. एक महिन्यापूर्वी एस टी महामंडळाचे लोक आमच्याकडे आले, आम्हाला म्हणाले साहेब काही झालं तरी ही योजना बंद करू नका. अरे म्हटलं अजब लोक आहे तुम्ही, आधी आले म्हणाले बंद करा, आता आले म्हणता बंद करू नका, नेमकं तुमच्या मनात काय आहे? म्हणाले साहेब तुम्ही ही योजना सुरू केल्यापासनं इतक्या महिलांनी प्रवास सुरू केला, नुकसानीत असलेली आमची एस टी आता फायद्यामध्ये आलेली आहे. मग मी जरा थोडी माहिती काढली, माझ्या लक्षात आलं अलीकडच्या काळामध्ये आमच्या लाडक्या बहिणी आमच्या भाऊजींना सांगतात, तालुक्याला जायचं आहे, जिल्ह्याला जायचं आहे, मुंबईला जायचं आहे, कोकणात जायचं आहे, मीच जाऊन येते, तुम्ही घरी बसा. मी गेली अर्ध्या पैशात जाते, तुम्ही गेले पैसे दुप्पट लागतात. गेल्यानंतर पान, तंबाखू, खर्रा, मावा, दारू, काय काय व्यसन करता, घरचे पैसे बर्बाद करता. त्यापेक्षा अर्ध्या पैशात मीच जाऊन येते. आमची लाडकी बहीणच आता फिरायला लागलेली आहे आणि राज्य सरकारला दुवा देते आहे. आपल्या सरकारने योजना आणली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींना पंधराशे रुपये महिन्याला द्यायची सुरुवात केली. योजना आणली, ते महाविकास आघाडीचे महाभकास लोक आमच्यावर व्यंग कसत होते, ही तर योजना होऊच शकत नाही, पैसा तर मिळणारच नाही, हा तर जुमलाच होत आहे. पण बहिणींनो, या सगळ्यांच्या नाकावर टिचून आम्ही या ठिकाणी अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये नोव्हेंबर पर्यंतचे पैसे जमा करून टाकले. पण एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, जसे आम्ही तुमचे लाडके भाऊ आहोत तसे काही सावत्र भाऊ देखील फिरतायत. ते महाविकास आघाडीवाले सावत्र भाऊ हायकोर्टामध्ये गेले. काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत निवडणूक प्रमुख त्यांच्या वतीनं हायकोर्टमध्ये गेले, म्हणाले या ज्या सगळ्या योजना आहेत लाडकी बहीण वगैरे, हा पैशाचा चुराडा आहे, या योजना बंद करून टाका. पण तुमचे सख्खे भाऊ त्या ठिकाणी होते. आम्ही कोर्टाला सांगितलं महिला केंद्रित आमचं धोरण आहे आणि कोर्टाने सांगितलं की ही लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ही कोणी बंद करू शकणार नाही. आणि खुशखबर ही आहे बहिणींनो, पुन्हा एकदा आपलं सरकार आलं, पंधराशे रुपये नाही एकवीसशे रुपये बहिणींच्या खात्यामध्ये जाणार आहे. आज आपल्या सरकारने कोतवाल असो, पोलीस पाटील असो, आशाताई असो, अंगणवाडी सेविका असो, रोज ग्राम ग्राम रोजगार सेवक असो, प्रत्येकाचं मानधन त्या ठिकाणी वाढवलं आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी जगण्याचा अधिकार आपल्या सरकारने दिला. आणि आता येत्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे, मोठ्या प्रमाणात आपल्याला काम करायचं आहे. आपण आगरी समाजाकरता स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ केलं. आपण या ठिकाणी भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे याकरता नियम तयार केले आणि खऱ्या अर्थानं आमच्या मासेमारी करणाऱ्यांना उरण, पेण, अलिबाग, मुरुड, श्रीवर्धन मंडणगड, दापोली, गुहागर या ठिकाणी नीलक्रांती योजनेच्या अंतर्गत शेती तयार करून त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला. हे सरकार प्रत्येकाच्या जीवनात परिवर्तन करणारं सरकार आहे. आणि म्हणून तुम्हाला मी विनंती करण्याकरता आलो आहे. मागच्या वेळी रविशेठ पाटलांना तुम्ही प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं, त्यानंतर तुम्ही आमच्या तटकरे साहेबांना देखील चांगली लीड या ठिकाणी दिली. त्यावेळेस रविशेठ पाटील एकटेच होते, आता सोबत धैर्यशील पाटीलही आहेत आणि तटकरे साहेबही आहेत आणि आपली शिवसेनाही आहे. त्यामुळे मी तर तुम्हाला विनंती करतो, उभ्या कोकणामध्ये सर्वाधिक मताधिक्याने पेणची जागा निवडून आणा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद फडणवीस साहेब. संकल्प समृद्ध पेण विधानसभेचा, निर्धार रविशेठ पाटील साहेबांचा महाविजयाचा. यानंतर या ठिकाणी जाहीर पक्षप्रवेश होणार आहे. उबाठा गटातील काजू विभाग प्रमुख श्री प्रभाकर राटे, शाखा प्रमुख हेमंत मोहित नरेश मोरे, सचिन भट या ठिकाणी जाहीर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत.
ही पिंट्याची पिंट्याची बायको झाली. पिंट्याची बायको, पिंट्याची बायको. हा.
त्यांचं स्वागत मी फडणवीस साहेबांना विनंती करतो की त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करावं.
रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा.